Good evening friends. समाज कल्याण डिपार्टमेंट अंतर्गत जाहिरात आली होती मित्रांनो 2024मध्ये. एकूण पदे होते बघा 219 पदासाठी ही जाहिरात होती बघा. तर काही पदाचा निकाल जाहीर करण्यात आलेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व डिटेल्स बघणार मित्रांनो. जाहिरात कधी आली होती, एकूण किती पदे होते, कोणत्या पदाचा निकाल जाहीर करण्यात आलेला आहे, किती स्कोर आलेले आहे कॅन्डिडेटला, तर सर्व डिटेल्स बघणार मित्रांनो. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तर स्टार्ट करूया व्हिडिओ. बघा, समाज कल्याण डिपार्टमेंट अंतर्गत पुणे डिपार्टमेंट अंतर्गत ही भरती होती मित्रांनो. तर बघा, 7/10/2024ला जाहिरात आली होती. कोणते कोणते पद होते बघा याच्यात. वर्ग 3साठी होते, क्लास 3 साठी वरिष्ठ समाज कल्याण निरीक्षक, गृहपाल अधीक्षक, गृहपाल अधीक्षक सर्वसाधारण, समाज कल्याण निरीक्षक आणि उच्च श्रेणी लघुलेखक, निम्न श्रेणी लघुलेखक आणि लघुटंकलेखक या पदासाठी ही जाहिरात होती मित्रांनो. एकूण पदे होते बघा 219 पदासाठी जाहिरात होती. तुम्ही बघू शकता ही जाहिरात कधी आली होती बघा, 7/10/2024ला जाहिरात आलेली होती. तर बघा मित्रांनो, तर 3 पदाचा निकाल जाहीर झालेला आहे. कोणत्या कोणत्या पदाचा बघा, गृहपाल अधीक्षक महिला व गृहपाल अधीक्षक सर्वसाधारण आणि समाज कल्याण निरीक्षक ह्या पदाचा 3 पदाचा निकाल जाहीर करण्यात आले मित्रांनो. तर काही पदाचा निकाल नंतर जाहीर करण्यात येईल काही दिवसानंतर. तर तुम्ही आजच्या व्हिडिओमध्ये आपण ह्या 3 पदाचा निकाल बघणार मित्रांनो. तर स्टार्ट करूया व्हिडिओ. तर बघा, तुम्हाला लॉग इन करायचं बघा, cdn.digiglam.com ह्या साईटवरती जायचं आहे. बघू शकता, Social Welfare Maharashtra State Pune या साईटवरती गेल्यानंतर इथं तुम्हाला रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड टाकायचा आहे. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला तुमचा स्कोअर दिसेल मित्रांनो. तर बघू शकता इथं सोशल वेलफेअर इन्स्पेक्टरची यादी मित्रांनो, ही स्कोर आलेला आहे बघा नॉर्मलायझेशन नंतर. बघू शकता रोल नंबर, ॲप्लिकेशन नेम आणि नॉर्मलायझेशन मार्क. तर भरपूर पेजेस आहेत मित्रांनो. तर तुम्ही तुमचं नाव कंट्रोल F press करून तुम्ही तुमचं नाव सर्च करू शकता, यादीमध्ये आहे की नाही, किती स्कोर आलेला आहे चेक करू शकता मित्रांनो. तर बघा पुढचं पोस्ट आहे बघा, Warden Superintendent पदासाठी होती बघा. त्या पदासाठी ही लिस्ट आहे मित्रांनो. इथं पण सेम दिलेलं बघा, roll number, application name, mark, किती मार्क पडले तुम्हाला बघा. तिसरी यादी बघा, Warden Superintendent Female पदासाठी. तर इथं बघू शकता तुम्ही score, roll number, application name आणि स्कोर. तर अशा प्रकारे हे रिझल्ट लागलेले मित्रांनो 3 पदाचा. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. Thank you, bye friends.